नमस्कार, माझे नाव शीतल. मित्रांनो, आजच्या मला बोलू द्या अंतर्गत मी विषय घेतला आहे शेतकरी शेतकरी शिक्षण आणि कामगार. मित्रांनो, हे तिन्ही विषय निगडीत आहेत. आणि आब शेतकरी शेतकरी शेतात दरवर्षी पिकं लावतो आणि त्याच्या त्या पिकाचं म्हणजे त्या त्या शेतकऱ्याला उत्तर लवकरच चार पाच अशा महिन्यात लवकरच कळतो. पण शिक्ष शिक्षक जे पेरणी करतात, म्हणजे मुलांमध्ये जे रुजवतात, ते इतक्या लवकर कळत नाही. दहा दहा पंधरा अशा वर्षानंतर त्या वर्षानंतर शिक्षकांना त्यांनी पेरलेल्या बियांचं उत्तर भेटतं. आणि कामगार व्यक्ती, जर मित्रांनो आपण शिक शिकलो आणि मोठे होऊन एखाद्या नोकरीवर एखादी पदवी मिळवली तर आपण तर आपण म्हणजे का काम कामगार नसतो आणि आपण जे आपल्या खाली असणारे माणसंच कामगार असते. आणि शेतकरी हा आपल्या शेतात पिके पिकवतो, ते पिकं म्हणजे कामगार येऊन त्या त्या शेतकऱ्याला कामगार लागतं की त्यांचे पिकं त्याचे धान्य काढण्यासाठी. पण आता मोठमोठ्या मशिनी आल्या, त्यामुळे माणसं माणसांना काम लागत नाही व शेतकरी मशिनी मोठमोठ्या मशिनी बोलवूनच आपले पिकं सगळे कापून घेत आहेत. पण त्या त्या शेतकऱ्याने असं केलं नाही पाहिजे, कारण की आपण मशिनीनं जर आपल्या शेताचं पिकं काढले तर थोडंसं आपल्याला नुकसान होतं. पण जे आपण कामगार त्या कामगार लावलं तर त्या कामगार माणसांना पण फायदा होतो आणि शेतकरीला पण. आणि ज्या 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 म्हणजे शेतकरी हा खूप मोठ्या मनाचा असतो, तसे शिक्षक शिक्षकसुद्धा फार मोठ्या मनाचा असतं. आणि काम करायचं आणि शिक्षणामध्ये फार मोठा फरक असतो. जर आपण शिकलो आणि यशस्वी झालो आणि आपण शिकलोच नाही तर आपण एक शेतक एक शेतकरी बनतो, पण शेतकरी पण आपण उत्तम बनलं पाहिजे हे सुद्धा आपल्याला शिक्षणातूनच कळतं. आणि जर आपण शिकलो नाही तर आपण आपण शिकलो नाही तर आपण आपले वेगवेगळे आपल्याला वेगवेगळे व्यसन लागणार, त्या त्यामुळे आपल्याला कॅन्सर होणार, त्यामुळे आपल्याला वेगवेगळे आजार होणार, आपण आपली म्हणजे आपलं जीवन तिथं संपून जाणार. पण आपण जर शिकलो तर आपण आपले पुढचे चाळीस वर्ष आनंदाने व सुखाने जगू शकतो. हे शिक्षणामधलं आणि न शिकल्यामधलं फरक आहे आणि ते आपण जाणवलं पाहिजे. जर आपण थोडं शिकलो आणि आधीमधूनच शाळा सोडून दिली तर आपण उत्तम शेतकरी बनू शकतो, हे सुद्धा आपल्याला शिक्षणातूनच कळतं. तर शिक्षण ही इतकी मोठी ताकद आहे जी आपण अर्ध थोडा शिकलो तरी पण उत्तम आपण शेतकरी बनू शकतो आणि उत्तर उत्तम कामगार सुद्धा बनू शकतो. आपण कोणत्या कोणत्या कोणत्याही कामाला जर आपण कोणत्याही काम करायला गेलो तर आपला असं अख्खा जीव त्यामध्ये ओतून, आपला अख्खा मन ओतून आपण ते काम केलं पाहिजे, तेव्हाच ते काम सुंदर आणि यशस्वी यशस्वी दिसतो. आणि आपण जर ते काम काम करायचं म्हणून केलो तर ते तसंच राहणार आणि जे जे सुरुवात केलं तर तसंच राहणार. पण असं वेगवेगळं फरक आपल्याला शेती जेव्हा शेतकरी शे शेत शेतकरी जेव्हा शेती करतो त्यामध्ये कळतं, शिक्षक जेव्हा मुलांना शिकवतो त्यामध्ये सुद्धा कळतं आणि कामगार जेव्हा दुसऱ्यांच्या शेतातली पिकं वेगवेगळे कामं करतात तेव्हा कळतो. जर कामगारांनी बा बांधकाम करायचं असेल तर ते उत्तम बांधकाम मन लावून केलं तर ते खूप वर्ष ते बांधकाम टिकेल आणि ते घर खूप वर्ष टिकेल. त्यांनी त्यामध्ये जीव ओतला नाही तर तो दोन तीन वर्षानंतर तो घर तुटून जाईल. शेत म्हणजे शिक्षकांनी जर आपला अख्खा जीव मुलांमध्ये ओतून जर त्या मुलांना शिकवलं तर ते मुल मुलं यशस्वी होणार. आणि शेतकरी जर पिकामध्ये इतकं म्हणजे जीव तोडून ते पिकांना बिया लावणार, खतं देणार, पाणी देणार तर पिकं उत्तम येईल. असं यामधले आपण फरक जाणवले पाहिजे. व मित्रांनो, आपण शेवटपर्यंत शिकलं पाहिजे. जर आपण आतमधून शाळा सोडून दिली तर आपण उत्तम शेतकरी बनू शकतो. धन्यवाद.